Namskar mitrano, aaj aapn pahnar aahot की तुम्ही फ्लिपकार्ट ॲपवरून कोणतीही वस्तू ऑर्डर कशी करू शकता, ती पण कॅश ऑन डिलिव्हरीवर. म्हणजे जेव्हा प्रोडक्ट तुमच्या घरी येईल तेव्हा तुम्ही पैसे द्यायचे आणि प्रोडक्ट घ्यायचं, अशा प्रकारे कसे ऑर्डर करू शकता. यासाठी तुम्हाला हे ॲप ओपन करायचे आहे आणि खाली अकाउंटवरती क्लिक करून लॉग इन करायचे आहे. मोबाईल नंबर टाकून तुम्ही इथे लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जी पण वस्तू हवी आहे ती तुम्हाला इथे सर्च करायची आहे. चला मी इथे स्मार्टवॉच सर्च करतो. स्मार्टवॉच सर्च केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे आपल्याला प्रत्येक प्रकारचे प्रोडक्ट दिसतील. आता तुम्हाला जी पण प्रोडक्ट आवडत आहे तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. चला मला हे प्रोडक्ट आवडलेलं आहे, मी याच्यावरती क्लिक करतो. आता एक महत्त्वाची सूचना, आता तुम्हाला काय करायचे आहे, या प्रोडक्टचे जे रेटिंग आणि रिव्ह्यू आहेत ते बघूनच तुम्हाला प्रोडक्ट हे बाय करायचे आहे. तुम्हाला या प्रोडक्टची रेटिंग आणि रिव्ह्यू पाहण्यासाठी खाली यायचं आहे. रेटिंग आणि रिव्ह्यू म्हणजे हे प्रोडक्ट लोकांनी खरेदी केल्यानंतर त्यांना हे प्रोडक्ट आवडलं आहे का, त्या प्रोडक्टचे फोटो म्हणजे त्यांनी हातात घातल्यानंतर त्याचे फोटो कसे दिसतात हे तुम्ही रेटिंग आणि रिव्ह्यूमध्ये पाहू शकता. यानंतर तुम्हाला इथे खाली बाय नावचं बटन दिसेल, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि इथे स्किप आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस फिल करायचा आहे. इथे तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. संपूर्ण नाव टाकल्यानंतर तुम्ही इथे खाली बघू शकता आपल्याला फोन नंबर टाकायचं ऑप्शन दिसेल. जो पण तुमचा मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. यानंतर तुम्हाला खाली इथे पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचं स्टेट आणि सिटी ही ऑटोमॅटिकली येईल. यानंतर तुम्ही इथे खाली बघू शकता हाऊस नंबर, म्हणजे तुम्ही ज्या पण एरिया किंवा वस्तीमध्ये राहत असाल त्या एरियाचे नाव टाकायचे आहे. चला मी इथे माझ्या एरियाचे नाव टाकतो. रोड नेममध्ये आपल्या एरियाच्या आसपास जी पण फेमस गोष्ट आहे किंवा जागा आहे तिचं नाव इथे टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे आणि होमवरती सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह ॲड्रेसवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस दिसेल. यानंतर तुम्हाला खाली कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे आणि पेमेंट हे कॅश ऑन डिलिव्हरी करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि इथे दिसेल कॅश ऑन डिलिव्हरी. तुम्हाला यावरती क्लिक करून प्लेस ऑर्डरवरती क्लिक करायचे आहे. प्लेस ऑर्डरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दहा रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात कॅश ऑन डिलिव्हरीसाठी. यानंतर तुम्हाला प्लेस ऑर्डरवरती क्लिक करून इथे कन्फर्म करायचं आहे. यानंतर आपली ऑर्डर ही प्लेस झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ही ऑर्डर पाहण्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण फ्लिपकार्ट ॲपमध्ये आलेलो आहे. यानंतर तुम्हाला खाली इथे दिसेल अकाउंट, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे वरती दिसेल ऑर्डर्स. आपल्याला ऑर्डर्सवरती क्लिक करायचे आहे आणि जी पण तुम्ही ऑर्डर केलेली आहे तिला इथे सिलेक्ट करायचे आहे. तिला सिलेक्ट केल्यानंतर ही ऑर्डर आपल्यापर्यंत कधी येईल तुम्हाला इथे दिसेल. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा.